श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपला आजचा विषय आहे महाशिवरात्रीच्या दिवशी धनलाभ व सुख समृद्धीसाठी 25 पैकी एक उपाय नक्की करा. तर ते उपाय कोणते आहेत ते आज आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या दिवशी धनलाभ व सुख समृद्धीसाठी 25 पैकी एक उपाय नक्की करा. महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य ब्राह्मणाचा सल्ला घेऊन घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची रोज पूजा करा. त्यामुळे उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. महाशिवरात्री 21 बिल्वपत्रांच्या पानावर चंदनाचे ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करा. याने इच्छा पूर्ण होतात. एका भांड्यात काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याने मनाला शांती लाभेल आणि पितर प्रसन्न होऊन अपार संपत्ती प्राप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलांनी शिवाची पूजा करा. या उपायाने घरातून गरिबी दूर होते. शिवरात्रीला कण्हेरीच्या फुलांनी भगवान भोलेनाथ यांची पूजा केल्याने इच्छित धनप्राप्तीचे वरदान मिळते. या दिवशी पिठाचे गोळे माशांना खायला द्या. या दरम्यान भगवान शिवाचे ध्यान करत राहा, यामुळे संपत्ती मिळते. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी तुमचीही महादेवावर मनापासून श्रद्धा भक्ती असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव आणि आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायला विसरू नका. सोबतच श्री शिवाय नमस्तुभ्यम नक्कीच लिहा. शिवरात्रीला गरीब असहाय्य व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे घरात कधीही अन्नधान्य आणि पैशाची कमतरता भासणार नाही आणि पितराच्या आत्म्याला शांती मिळेल. भगवान शिवाची पूजा केल्याने भक्तांच्या पैशासंबंधी समस्याही दूर होतात. नियमित शिवपूजा केल्याने अमाप संपत्ती मिळते. शमीच्या झाडांची पाने आणि चमेलीच्या फुलांनी भगवान शिवाची पूजा केल्याने अपार संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि अपार धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होते. शिवरात्रीच्या दिवशी तळहातात 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमची इच्छा पूर्ण होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असे केल्याने भगवान घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. भगवान शिवाला तुपाचा दिवा लावल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. एक बिल्वपत्रांचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्रांच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढे तीर्थक्षेत्रांच्या दर्शन होतं. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून ही आराम मिळतो. शुभरानानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरोईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. शिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बिल्वपत्रांच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे सुख समृद्धी येईल. महाशिवरात्रीला 7 धतुरे हातात घेऊन त्यातील एक धतुरा हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे महादेव सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी 11, 21 किंवा 101 बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून रुद्राभिषेक करावा आणि उत्तम आयुष्याची कामना करावी. या उपायाने तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच दूर होतील. यासोबतच जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला लाल चुनरी आणि सिंदूर अर्पण करा.
कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाने शिवलिंगाला अभिषेक करावा. या शिवलिंगाचा अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर आर्थिक अडचणीतून मुक्त करतात, तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते. जर तुम्ही विवाहित असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नियमितपणे तुमच्या प्रार्थनेत लावा. पतीला दीर्घायुष्य मिळाल्याने तुमचे वैवाहिक जीवन सुखी राहील. निरोगी राहायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा. या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण केल्यास भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा की शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यातून दूध कधीही अर्पण करू नये. जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे तांदूळ अर्पण केले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शिवलिंगावर तांदूळ अर्पण करण्यापूर्वी काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ, कुंकू मिसळून अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होऊ लागतात. जर तुमच्या घरात अनावश्यक धनाची हानी होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी तांदळाच्या काही दाण्यासोबत 1 रुपयाचे नाणे शिवलिंगावर अर्पण करावे. शिवलिंगावर 11 बेलपत्र अर्पण करा. जर तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचे प्रिय बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करा. जर तुम्ही भगवान शिवाला 11 बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. जर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असेल आणि त्यांची स्थिती कमजोर असेल तर तुमच्या अनेक नुकसान सहन करावे लागू शकते. असे की तुम्ही नोकरीमध्ये चढ उतार पाहू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात. महाशिवरात्रीला प्रदोष काळात पिठापासून बनवण्यात आलेल्या चारमुखी दिव्यात मोहरीचे तेल टाकून पिंपळाच्या झाडाखाली लावल्याने यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना देवाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की शनिवार पिंपळाच्या झाडावर भगवान शिवसोबत सर्व देवता वास करतात. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक वातावरणामध्ये परिवर्तन होते. शिवपुराणानुसार लग्न करून इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये उपाय सांगितले आहेत. शिवपुराणानुसार दररोज अविवाहित व्यक्तीने बेलाच्या फुलाने भगवान शिवाची पूजा करावी. ज्याला मध्ये कापूर टाकून आपण जे जे ते जल भगवान शिवावर अर्पण करावे. असे केल्याने जीवनात शांती मिळते.
आपल्याला जर वेळ मिळाला तर कोणत्याही दिवशी आपण भस्म जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. अखंड कृपाशीर्वाद प्राप्त होतो. जर आपल्याला वेळ मिळाला तर जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित अवश्य करावे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.